अरे सुरुवातीलाच अंधार आहे तरी कुठेही. हो आलीच मी, आत्ता जस्ट बाहेरून आली, त्यामुळे घरात लाईटं लावलेली नाही. मग आल्या आल्या पहिले मी लावले लाईटं. आणि तुम्हाला थंबेलवरनं समजलंच आहे की आजचा व्लॉग नक्कीच संध्याकाळचा आहे. तर बघा मला पण आता इतका दम लागलेला आहे. नुकताच शिवाय आता स्कूलमध्ये गेला, त्याला सोडलं आणि लगेच बसले मी ब्लॉग एडिटिंगला. तर चला त्याआधी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर मैत्रिणींनो, आजचा आपला टॉपिक हाच होता की सकाळच्या तुलनेत संध्याकाळी जे असताना कामाचा लोड. अरे यार काय शिवाय हा काय चाललंयमध्ये, मी तिकडे गेली तर बघा त्याचं काय सुरू झालेलं आणि मी येते बघितलं तर लगेच त्याचं त्याचं काम करायला लागलेला. हा पोरगा ना माझं बोलायचा टॉपिकसुद्धा विसरून देतो मला, इतके माझे एक एक नवे नवे कार्टून आहेत. हां, तर मी म्हणत होते की थंबेलवरनं तुम्हाला समजलेलंच की सकाळच्या तुलनेत संध्याकाळच्या कामांचा लोड हा थोडा कमी असतो. तर कसा आता तुम्हाला तुमच्यासोबत मी संध्याकाळच्याच रुटीन शेअर करते. आता जस्ट मी आलेली आहे, जवळपास सव्वा सहा साडेसहा वाजलेले तेव्हा आलेली आहे. माझं नेहमीचं संध्याकाळचं रुटीन की पहिले परमला आणि शिवायला ट्युशनमधून आणि स्कूलमधून आणायचं. तर बघा परमने इथे पूर्ण टिफिन फिनिश केलेला आहे आणि भाजीच फक्त थोडी उरलेली, कारण तो लहान आहे त्यामुळे काही सांगता येत नाही. आणि पिवळी भाजी काय ते दिली होती मी त्याला मुगाची डाळ. आणि माझा परम आहे की रोज तो असं छान टिफिन फिनिशच करून येतो. आणि माझं नेहमीचं रुटीन की आलं की पहिले सगळं टिफिन वगैरे कामे करायचे, बॉटल ठेवायचं, शिवायला काहीतरी खायला द्यायचं आणि त्यानंतर असतात परमचे कपडे बदलायचे, म्हणजे युनिफॉर्म चेंज करायचा. पण मी दिलेले युनिफॉर्म म्हणजे कपडे त्याला कधीच आवडणार नाही. त्याचं नेहमी असतं मी सांगेल तेच. म्हणजे आत्ता कधी एवढाच आहे पण तरी त्याला एवढे चॉईस आहे. मला खरंच त्याचं ना टेन्शन येतं की पुढे चालून तो माझं ऐकेल का नाही ऐकेल. मी दिलेले कपडे किंवा पॅन्ट त्याला अजिबात आवडत नाही, त्याला त्याचंच घालायचं असतं. तर असं काही माझं संध्याकाळचं रुटीन स्टार्ट झालेलं आहे. मुलांना घेऊन येणं, नंतर ते स्कूल बॅग रिकामी करणं, येता येता भाजीपाला आणणं आणि सगळ्यात पहिले माझ्या पम्माचं चेंज करणं, कारण त्याचं व्हाईट ड्रेस आहे स्कूलचा युनिफॉर्म, त्यामुळे खूप सारा घाण होऊन जातो आणि तो आल्या आल्या चेंज करावाच लागतो, नाही तर माझा पम्मा आहे ना अजून चेंज करून टाकतो. तर त्याला इथे वास येत होता, वास येतो वास येतो, पण त्याचं पण नाक एवढं मोठं आहे ना की इतके वास येतात त्याला. त्याला म्हटलं अरे घरात कपडे ओले आहेत, बहुतेक ओल्याचा वास असेल, पण तो ऐकतच नव्हता. आणि आमच्याकडे इतका पाऊस चालू आहे ना की कपडे अजिबात सुकत नाही आहे. तरी माझे सकाळी नऊ वाजेपर्यंत कपडे होऊन जातात, पण तरी त्यांच्यातला ओलावा काही जात नाही. त्यामुळे सगळे कपडे बघा बेडरूममध्येच वाळत टाकलेले आणि तुम्हाला दिसत पण असतील.
तर घरोघरी हीच कहाणी सध्या, कारण पाऊसच तेवढा चाललेला आहे. तर इथे माझ्या परमचं चेंज करून झालेलं. परम लगेच त्याचे कपडे त्याला सांगितले धुवायला टाक बाथरूममध्ये, लगेच तो काम ऐकतो आणि आता त्याचे सगळे युनिफॉर्म कपडे तो धुवायला घेऊन चालला. बघा किती गुणाचं आहे माझं लेकरू, गेलं लगेच. आणि त्यानंतर मग थोडे मी केस मोकळे करते, छोटी क्लिप असते ती काढून मोठी क्लिप लावत असते, कारण केस खूप असं हवेने गुंता पण होऊन जातो आणि मला म्हणजे सुचतच नाही की एवढी बारीक क्लिप लावून. मग शेवटी मी एक केसांसाठी मोठी क्लिप यूज करते आणि त्यानंतर पुढच्या कामालाही नेहमीप्रमाणे सुरुवात करत असते. आणि मी आता जेव्हा मुलांना घेऊन येते ना तेव्हा भाज्या आणत असते. तुम्हाला मी नेहमी मागच्या ब्लॉगमध्ये सांगितले की मी रोज एक दोनच भाज्या आणते, जास्त आणतच नाही. पण यावेळेस झालं काय की माझी कांद्या बटाट्यांची ट्रॉली पूर्णपणे रिकामी झालेली होती, फक्त त्याच्यात उरलेले होते लसूण. मग त्यामुळे मी आज भाजीपाला पण खरेदी केला. भाजीपाला म्हणजे काही खूप नाही, नेहमीप्रमाणे दोन भाज्या आणि कांदे बटाटे आणि अद्रक एवढंच मी खरेदी केलेलं. कारण वांगे की जे आम्हाला एनी टाईम घरात पाहिजेच असतात, कारण सांभर बनत असतं, कधी वांगे बटाटे, कधी भरली वांगी, त्यामुळे वांगे हे मी नेहमी आणतच असते गेली म्हणजे. तर मी आता इथे आणलेले होते एक किलो बटाटे आणि अद्रक. तर अद्रक ही गोष्ट अशी आहे ना की तिच्या विना मला होणारच नाही. जेव्हा पण मी चहा म्हणा किंवा काही बनवेल तर मला अद्रक हे पाहिजेच. जर मसाल्याची भाजी असेल ना त्याच्यात पण मला अद्रक लागतं, कारण विना अद्रक माझं होतच नाही. आणि गेली म्हणजे पावशेर तरी अद्रक मी घेतच असते, कारण लागणारी गोष्ट आहे ती एनी टाईम, तर त्यामुळे मी ती आणतच असते. त्यानंतर मी आणले होते कांदे. कांदे पण काय नाही खूप महाग नाही भेटले, चांगले भेटले, स्वस्तच होते, एवढे काही नाही. तर कांदे, बटाटे, गिलके आणि वांगे असे मी काल भाजीपाला आणलेला. आणि माझं हे रोजचं आहे, रोज मी जाणार ना तर एक भाजी घेऊन येणार आणि संध्याकाळी तीच भाजी बनवायची. म्हणजे फ्रीज असून पण मी भाजीपाला जास्त स्टॉक करून ठेवत नाही, कारण होतं कसं, कधी आपण डाळी साळी खातो, कधी उसळ खातो, तर कधी आहोंना असं वाटतं की मसाल्याची भाजी बनव, तर मग तो भाजीपाला उगीच राहतो आणि नाही केला गेला तर खराब होतो, उगीच आपलेच पैसे वेस्ट होतात. त्याच्यापेक्षा बरं आहे की रोज एक भाजी आणायची आणि तीच करायची. तर ह्यावेळेस पण मग मी वांगे आणि गिलके आणलेले. तर मग मी विचार केला, म्हटलं बघू काहीतरी बनवूया, पण सध्या पुरता तरी सगळं ठेवलं मी फ्रीजमध्ये, वांगे पण ठेवून दिले. आणि यावेळेस झालं काय, खूप गर्दी असल्यामुळे त्यांनीच वांगे काढून दिलेले, तर दोन तीन वांग्यांना छिद्रे होते, म्हणजेच तिथं आळी असणारे शंभर टक्के. मग मग मी तोच विचार करत होते की अरे यार मी का नाही वांगे निवडले, पण ठीक आहे म्हटलं चला. आणि तुम्ही म्हणाल की आज ही अशा कशा कपड्यांवर आहे, तर ना झालं काय, सकाळी ना आज शिवायचं ओपन हाऊस होतं, त्यामुळे शिवायच्या स्कूलमध्ये गेलेले, तर तेव्हा हेच कपडे घातलेले होते. आणि माझं असं आहे की मला दर एक एक तासात बाहेर जावंच लागतं, पहिले शिवायला घ्यायला, नंतर परमला सोडायला, परत शिवायच्या ट्युशनला, परत परमला घ्यायला, असं माझं चालूच आहे. मग मी म्हटलं पुन्हा कपडे चेंज करा, घाला, चेंज करा, त्याच्यापेक्षा आणि आधीच वाळत नाही आहे बाहेर, पुन्हा दोन दोन ड्रेस धुवायला, हा विचार मी केला. आणि दिवसभर मी एकच ड्रेस राहू दिला. मी म्हटलं जाऊ द्या, एकच ड्रेस आहे की तोच पूर्ण खराब होऊ द्या. तर मी असं सगळं किचन क्लीन वगैरे केलं, सगळं भाजीपाला रचला आणि मी ते डायरेक्ट भांडे घासताना दिसते. तर हो, मी स्वयंपाक केला पहिले, पण मी म्हटलं की तुम्हाला स्वयंपाकाचा व्हिडिओ काय शेअर करावा, तुम्ही नेहमीच बघत आले की स्वयंपाक ही कशी करत असते आणि तुम्हाला नेहमीचंच माहिती की संध्याकाळ आणि रात्र म्हटले की आमच्याकडे भाकरीच बनते, त्यामुळे नेहमीप्रमाणे मी भाकरीच केलेली आणि एखादी भाजी बनवलेली. मग म्हटलं यांना काय दाखवून नेहमीसारखं भाकरी बनवण्याचा व्हिडिओ, त्यामुळे तो व्हिडिओ मी स्किप केला आणि डायरेक्ट भांडे घासायला घेतले. आणि माझं हे नेहमीच आहे, तुम्हाला म्हणजे आता सवयच पडली असेल की भाजी भाकरी झाली की पहिले किचन क्लीन करायचं, भांडे धुवायचे आणि त्यानंतर पुढचं स्वयंपाक. तर हे तुम्हाला माहितीच आहे, त्यामुळे मी काय पुन्हा एकदा सांगत नाही. तर मग माझं तेच चाललेलं होतं की इथे मुलांचा टिफिन वगैरे मी सगळं साफ करून घेतलं, सगळे भांडे लावून दिले आणि ॲज युजल आपलं किचन कट्टा क्लीन करायला घेतला. आणि माझं इकडे क्लिनिंग होत नाही, म्हणजे किचन क्लीन होत नाही की माझ्या मुलांनी लगेच तिकडे हॉल हा शंभर टक्के खराब केलेलाच असतो. मला इतका कंटाळा येतो ना, इतका पसारा आवरावा लागतो. मागची बेडरूम झाली की पुढचा हॉल, हॉल झाले की वरच्या बेडरूम. निदान संध्याकाळी तरी ते वरती घाण करत नाही, कारण त्यांनाच भीती वाटते वरती जायची. ते म्हणतात नको, अंधार आहे, असं आहे तसं आहे. त्यामुळे वरच्या बेडरूम माझ्या संध्याकाळी खराबच नसतात, फक्त खालचा बेडरूम आणि हॉलच. म्हणूनच मी हे आज हे टायटल दिलं आहे की सकाळच्या तुलनेने संध्याकाळच्या कामाचा लोड कमी असतो माझ्याकरता. तर इथे माझं चाललेलं होतं हॉल आवरायचं काम आणि हॉलमध्ये नेहमीप्रमाणे काय पसारा असतो आमचा, नेहमीच्या गाड्या, की जे माझ्या परम कधी इकडे गाडी ठेव, कधी तिकडे गाडी ठेव, असं काही चाललेलं असतं. आणि तुम्हाला आज हॉलमध्ये कोणतरी बसलेलं दिसतंय, तर हो ते आहे माझे सासरे. आणि त्यांच्या डोळ्याला झालेलं काय, तुम्हाला हा नक्कीच प्रश्न पडला असेल. तर त्यांचं काल नुकतंच ऑपरेशन झालेलं आहे डोळ्यांचं आणि ती जी पट्टी आहे डोळ्याला लावलेली की ती काढायचीच होती, पण त्याच्या आधीच व्हिडिओ माझा शूट होऊन गेला. आणि इथे चाललेलं होतं माझ्या सासऱ्यांच्या आणि माझा गप्पा, आणि आमच्या दोघांच्या गप्पा आहे ना की ज्या संपतच नाही. मी किचनमध्ये स्वयंपाक करत असली तर ते तिथे उभे राहून माझ्याशी गप्पा मारतात आणि हॉलमध्ये असले की हॉलमध्ये गप्पा मारतात. तर इथे आमचं बोलणं चाललेलं होतं आणि माझा पसारा पण आवरणं चाललेलं होतं. म्हणजे ते ते माझ्यासोबत जेवढं बोलतात तेवढं दुसऱ्या कोणासोबत जास्त बोलतही नाही. त्यामुळे आमच्या दोघांचे थोड्याफार इथं गप्पा चालल्या होत्या, हसी मजाक चाललेली होती. आणि पोरं इतकी माझे की ते त्यांचे उद्योग करत होते. शिवायचं चाललेलं होतं ड्रॉइंग, की त्याला खूप सारं ड्रॉइंगचं वेड आहे.
तो मोबाईलमध्ये शोधत होता ड्रॉइंग आणि परम इकडे त्याचं चाललं होतं, एक गाडी इकडे ठेव, एक गाडी तिकडे ठेव. आणि सासऱ्यांच्या चालल्या होत्या माझ्यासोबत गप्पा. मग त्यांचं पण तेच चाललेलं होतं की किती आवरत असते, किती काम असतं किंवा इकडचं तिकडचं, असं खूप साऱ्या गप्पा आमच्या चाललेल्या होत्या. आणि असं नाही आहे की बुवा ते सासरे आणि मी सून आहे आणि आम्ही म्हणजे असं असे कपडे घातलेले किंवा काय, असं काहीच नाही. ते मला एकदम माझ्या वडिलांसारखे आणि जसे माझे वडील मला जीव लावायचे ना, माझे पप्पा, तसेच हे पण माझे पप्पाच आहेत आणि ते पण मला तसंच जीव लावतात. त्यामुळे आमचं बोलणं, हसणं आणि घरावरनं नेहमीप्रमाणे चालू होतं. त्यांच्या डोळ्याला आहे ना मोतीबिंदू झालेला, तर त्याच्यामुळे त्यांचं ऑपरेशन होतं आणि ऑपरेशन कालच झालं आणि आठ वाजता काय ती पट्टी वगैरे काढायची होती आणि त्यासाठी आहो येणारच होते. पण आता हा जो व्हिडिओ आहे तो साडेसातचा आहे. तर तुम्ही म्हणाल की साडेसातला झाडू का मारू नये घराला? हो, संध्याकाळी झाडू मारू नये, पण मुलांनी काय केलं माहिती का, इतकी घाण केलेली होती आणि शिवाय खाली ड्रॉइंग करत होता, त्यामुळे ते इरेज करून करून पूर्ण घाण होती. त्यामुळे मला झाडू मारण्याशिवाय पर्यायच नव्हता. मग मी इथे घेतला झाडू, पण झाडू मारण्यात पण आमच्या गप्पा काही संपतच नव्हत्या, त्यामुळे पण माझं काम थोडं लेट होत होतं. पण असू द्या, कारण ते पण मला मुलीसारखं मानतात, त्यामुळे ते माझ्यासोबत सगळं त्यांच्या मनातलं शेअर करत असतात. तर असं काही आमचं चाललेलं. तर तुम्हाला कसं वाटतंय आमचं नातं ते पण नक्की कमेंट करा. आणि तुमच्याकडे पण असंच आहे का जसं आमच्याकडे आहे, म्हणजे म्हणजे सासरे म्हणून वाटत नाही बुवा वडिलांसारखे आहेत, तर असं तुमच्याकडे आहे का नक्की कमेंट करा. तर हे बघा, इथे माझं परमाचं नेहमीप्रमाणे उचापत्या सुरूच आहे, माझंही काम चालूच आहे. मी हॉ किचन क्लीन केला, किचन क्लीन केल्यानंतर हॉल क्लीन केला आणि मी सांगते तुम्हाला, हॉल क्लीन केल्यावर तो कमीत कमी फक्त दहा पंधरा मिनटंच नीट राहतो बरं का, पुन्हा जसाचा तसा. आणि माझा स्वयंपाक झालेला होता. मग मी म्हटलं चला आता थोडंसं सिरियल बघूया. माझ्या आवडत्या सिरियलचा टाईम हा आठ वाजेपासून असतो, तर मी म्हटलं चला आता थोडेफार सिरियल बघते. तर मी बसलेली आता रिमोट घेऊन आणि चाललेलं होतं माझं टी व्ही बघायचं काम. तर प माझं सुरू झालेलं, माझ्यासाठी हे कार्टून लाव, माझ्यासाठी ते कार्टून लाव. आणि ते सगळं झाल्यानंतर नेहमीप्रमाणे मला करायची होती खिचडी. आणि खिचडी हा जो प्रकार आहे की जो आमच्याकडे रोज बनतोच, म्हणजे भाजी पोळी भाकरी असली तरी खिचडी हा बनतोच. म्हणजे भाजीप्रमाणे ठरलेलं आहे, कधी पांढरा भात, कधी मसाला खिचडी, कधी पिवळी खिचडी. तर इथे चाललेलं आहे माझं पिवळी खिचडी बनवण्याचं काम. तर तुम्ही ही पण जरा वेगळ्या प्रकारचीच बनवते, म्हणजे की आपलं कढीपत्ता किंवा जिरे, हिंग हे सगळं टाकून मी फोडणी देणार आणि त्यानंतरच पिवळी खिचडी ही बनत असते. आणि पिवळी खिचडीवर खायला ना आम्ही तेल तळत असतो. तुमच्याकडे आहे का तेल तळण्याची म्हणजे पद्धत, किंवा तुम्ही करतात का? नसेल करत तर मला नक्की कमेंट करा. मी तुम्हाला ना ते करून दाखवेल की आम्ही येल्लो खिचडीवर तेल कसं करतो. आणि मला तर बरं लक्षात आलेलं आहे, मी नेक्स्ट टाईम जेव्हा खिचडी बनवेल ना तेव्हा तुम्हाला दाखवेल की आम्ही कुठल्या प्रकारचं खिचडीवर तेल खात असतो. म्हणजे कच्चं तेल नाही आपलं, ते तेल गरम करायचं असतं आणि त्याच्यात काय काय टाकते ते मी तुमच्यासोबत शेअर करेल. आणि ते खिचडीमध्ये पण मी थोडी साखर टाकते, कारण साखर फक्त येल्लो खिचडीलाच यूज करते, मसाला खिचडीला नाही. तर इथे लावलेला आहे मी खिचडीचा कुकर. तर तुम्हाला कसं वाटलं संध्याकाळचं रुटीन मला नक्की कमेंट करा. आणि तुमच्याकडे पण असंच आहे का की सकाळच्या तुलनेत संध्याकाळचं काम थोडं कमी असतं? माझ्याकडे तरी असतं, म्हणजे अशी धावपळ मलाही कमी असते की एवढ्या वेळात तेवढं झालंच पाहिजे, तेवढ्या वेळात तेवढं झालंच पाहिजे. हे माझ्या सकाळी असतं की दहा वाजेपर्यंत पूर्ण काम पाहिजे, अकरा वाजेपर्यंत स्वयंपाक झालेला पाहिजे. तसं माझं संध्याकाळी नसतं, थोडंफार उशीर जरी झाला तरी मला हे चालतं. मलाच काय सगळ्यांनाच चालतं, तुम्हालाही चालत असेल. त्याच्यामुळे मला नक्की कमेंट करा तुमचं संध्याकाळचं रुटीन कसं आहे, असंच रिलॅक्स आहे का तेही मला नक्की सांगा. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला तेही मला नक्की कमेंट करा. आणि आजपासून मी तुमच्यासाठी रोज छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्नच करेल. आपल्यामध्ये गॅप पडला, आता पुन्हा पडणार नाही. चला मग आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, एक कमेंट करा. आणि जर तुम्ही कोणी नवीन असाल माझ्या चॅनलवर आलेली की जे पहिल्यांदा मला बघत बघतायत, माझा ब्लॉग बघतायत, तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग भेटूया एखाद्या अशाच छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. आणि हां, काळजी घ्या, स्वतःची पण काळजी घ्या, घरातल्यांची पण काळजी घ्या आणि छान राहा, मस्त राहा, स्वस्त राहा. चला इथे झाल्या त्या भाकरी आणि त्या मी झाकायच्या विसरून गेलेली, मला पुन्हा आता आठवलं आणि व्हिडिओत सांगितलं मी. चला बाय.